काय, स्वतःचा तुमचा इकिगाय शोधणं म्हणजे इव्हन तुम्ही सुद्धा आणि त्यांच्या लेवलला सुद्धा. तुम्ही म्हटलं की इंटरेस्ट बघा असं आम्ही सांगू. मला माझा इंटरेस्ट आहे ना, तो आपण म्हणू कधी कधी सुपरफिशियल गोष्टींवर ठरतो. मी काहीतरी रील बघितलेत, मी काहीतरी व्हिडिओ बघितला, इंटरनेटवर बघितले आणि मी इन्स्पायर झालो, असं होत असतं ना. मग ते लहान मुलांची उत्तरं बघा बदलत असतात सारखे, मला हे व्हायचं आहे, ते व्हायचं, आणि रोज काहीतरी नवीन उत्तर घेऊन येतात, क्रिएटिव्ह उत्तर ती पण. पण ऍक्च्युली मग त्यांना इंटरेस्ट सापडलेला असतो का तो? मग थोडक्यात माझा इंटरेस्ट शोधणं ही सुद्धा पण काय आहे, कंटिन्युअस प्रोसेस आहे. मग त्यावेळेला माझा इकिगाय शोधणं किंवा मिळणं यासाठी मला काय करायला लागेल? कंटिन्युअस प्रयत्न करावे लागतील. मग त्यासाठी काय करावं लागेल? आता इकिगाय परत चार प्रश्न विचारतो आपल्याला. काय म्हणतं बरं इकिगाय? पहिला प्रश्न तो विचारतं, तुम्हाला काय आवडतं? इंटरेस्ट कशात आहे जो तुम्ही म्हटलं ते, तुम्हाला कोणती गोष्ट करायला आनंद मिळेल, आवड निर्माण होईल, बरोबर? हा पहिला प्रश्न झाला. पण प्रत्येक वेळेला तो इंटरेस्ट आपण म्हणू असा असेल का की ज्याच्यातून मला पैसा मिळेल? इकिगाय दुसरा प्रश्न विचारायला लावतो, तो म्हणतो की ज्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे त्याच्यातून तुम्हाला एक डिग्निफाईड लाईफ जगण्यासाठी आवश्यक पैसा असेल का? आता इंडियामध्ये ना, हे नंतर यायला द्यायचं, इंडियामध्ये हे काय माहिती आहे का की गरिबीचं ग्लोरिफिकेशन कुठेतरी केलं जातं. मग इव्हन त्या मुलाच्या, त्या अगरवालच्या मुलाच्या गाडी फोडण्यामध्ये ना लोकांना ते आपण म्हणू ना की श्रीमंतविषयी चीड, किंवा आपण तिथपर्यंत नाही पोचूच ना, मग त्यांच्यावरती हल्ला करायला मिळतो, ते करून घ्या. पैसा अत्यंत महत्वाचा आहे. कुठलीही गोष्ट घ्या, पैसा महत्वाचा आहे. अर्थात तो एक आस्पेक्ट आहे, म्हणून तो इकिगाय मधला आपला एक आस्पेक्ट आहे. श्रीकर परदेशी आहेत, माहिती आहे का तुम्हाला? IAS आहेत, आता PMO मध्ये आहेत, प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये. पुण्यामध्ये चांगलं काम केलं होतं त्यांनी, खास करून ज्या अनधिकृत वगैरे बांधकामं होती वगैरे त्याच्यावरती चांगली कारवाई केली होती. तर ते असं म्हटले होते, civil service is a paid social service. Why it is a good option, career option? तर तो एक आपण म्हणू प्रॅक्टिकल प्रॅग्मॅटिक अप्रोच आहे. का मी चाललोय तिथे? ही पेड सोशल सर्व्हिस आहे, सामाजिक सेवा पण मला करायला भेटते आणि त्यासोबत मला त्याचे पैसे मिळतात, पगार मिळतो. सो हा आस्पेक्ट महत्वाचा आहे. जेव्हा कैलास सत्यार्थींना नोबल मिळालं होतं तेव्हा त्यांचं घर दाखवलं होतं आणि I think 2-3 मजल्याचं एक त्यांचं खूप चांगलं घर आहे. तर लोकांचं झालं होतं की नोबल मिळालंय आणि एवढं श्रीमंतासारखं घर, म्हणजे त्यांनी काय झोपडपट्ट्यातच राहावं का? आता आमट्यांच्या सोबत पण होतंय की त्यांनी दुःखात काढले दिवस, पण त्यांची मुलं चांगलं लॅपटॉप घेऊन फिरतायत, चांगले कपडे घालत, मग त्यांनी तसंच राहावं का?
जर ते काम करताय तर याचा अर्थ त्यांना पैसा मिळाला पाहिजे. ही मेंटॅलिटी म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला तो फ्री घेण्याचा जो आस्पेक्ट आहे ना, तो थोडासा बदलला पाहिजे. पैसा, मग मला आवडतंय, त्यात पैसा मिळतोय का? तिसरा प्रश्न काय विचारायचा?
सोसायटीला.
ते सोसायटीला मी ती कार्यक्षमतेने करू शकतो का इफिशियंटली? म्हणजे मला गाणं गायला खूप आवडतं, पण मी कार्यक्षमच नाही गाणं गाण्यामध्ये, इफिशियंटच नाही. मला क्रिकेट खेळायला आवडतं, पण गल्ली क्रिकेटच्या पुढे माझी इफिशियन्सी कमीच आहे. मला टेबल टेनिस किंवा टेनिस खेळायला खूप आवडतं, पण ते आपलं भिंतीवर मारण्यापुरतं. मी एकटाच असेल आणि भिंतीवर मारत असेल तेव्हाच मी जिंकतो, तर त्या इंटरेस्टला काही अर्थ नाही ना. सो याचा अर्थ ॲप्टिट्यूड आहे का तुमचा आणि तुम्ही ते कार्यक्षमतेने करू शकता का? मग ठीक आहे, पैसा मिळतोय पण कार्यक्षमता नाहीये, पैसा मिळतोय पण इंटरेस्ट नाही. मेजर लोकांचा हा प्रॉब्लेम आहे बघा आता सध्याचा. हा आस्पेक्ट फुलफिल होतो पण आवडतं का, इंटरेस्ट आहे का, हे तितकं बघितलं जात नाही. मग त्याच्यामुळे ते आपण म्हणू की परत ते मानसिक आजार ते करणं. सो इंटरेस्ट आणि पैसा दोन्ही एकत्र आलं पाहिजे आणि ते परत एकदा कार्यक्षमता. हे अर्थात ही कार्यक्षमता आली की पैसा येण्याचे चान्सेस पण वाढतात. आणि चौथा प्रश्न, जगाला किंवा समाजाला त्याची गरज आहे का? जगाला समाजाला काय पाहिजे? सो मला इंटरेस्ट आहे, मला त्यात आवड आहे, मला त्यातून पैसा मिळू शकतो, मी ते कार्यक्षमतेने करू शकतो आणि जगाला आणि समाजाला त्याची गरज आहे. हे चार गोष्टी एकत्र आल्या तर त्याला म्हणतात तुमचा इकिगाय. समजा एक शिक्षक आहे, त्याला त्यातून पैसा